फक्त ST आरक्षण घोषित झालेलं आहे, स्त्री की पुरुष हे नाही. अनेक जण इच्छुक आहेत. आमचे या ठिकाणी पक्षश्रेष्ठी आहेत. पक्षश्रेष्ठींनी जर सांगितलं की घोडेसर तुम्हाला या भागाचं नेतृत्व करायचं आहे, पक्षाने जर माझ्या खांद्यावर धुरा दिली तर 100% पक्ष हा पूर्ण सह्याद्रीमध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची जबाबदारी माझी असेल. परंतु पक्षानं ती जबाबदारी माझ्याकडे दिली तर मी 100% उभा राहील. फक्त सगळं पक्षश्रेष्ठींवरती अवलंबून आहे.
तुम्ही बोलले का पक्षश्रेष्ठी?
पक्षश्रेष्ठींना माहिती आहे आणि पक्षश्रेष्ठींची आणि पक्षाची अजून या संदर्भात मिटिंग झालेली नाही. मिटिंग होईल त्यावेळेला मी पक्षश्रेष्ठींकडे मी इच्छुक आहे असे या ठिकाणी सांगेन.
काम चालू केले का?
माझं काम तर चालू आहे. पूर्ण डिंगोरे उदापूर जो गट आहे या गटाचा पूर्ण दौरा मी केलेला आहे. सगळे शिक्षित लोक, सगळे नोकरदार, तरुण युवक आणि जी आमची मातृसंघटना आहे आदिवासी विचारमंच आणि आदिवासी विचारमंचानंतर झालेली बिरसा ब्रिगेड ही पूर्ण माझ्या पाठीशी आहे. मी बिरसा ब्रिगेडचा आणि विचारमंचाचाच कार्यकर्ता, परंतु बिरसा ब्रिगेडमध्ये तयार झालेला कार्यकर्ता हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार गटाला कनेक्टेड असतो आणि त्याच गटामध्ये आम्ही प्रवेश करून जेणेकरून समाजाला, लोकांना आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहोत.
पक्षाने तुम्हालाच का संधी द्यावी असं का वाटतं?
पक्षांनी मला संधी द्यावी असं मला वाटत नाही. पक्ष कुणालाही संधी देऊ शकतो. मला जरी संधी नाही दिली तर त्याच्यात काही दुमत नाही आणि संधी दिली तर त्याचं सोनं 100% होईल. अनेक लोक इच्छुक आहेत, त्या इच्छुकांमध्ये पक्षाने त्याच्यामधला हिरा शोधावा आणि त्याला तिकीट द्यावं अशी माझी विनंती असेल.
समजा तुम्हाला तिकीट न देता दुसऱ्या एका व्यक्तीला पक्षाने दिलं तर मग तुम्ही त्यांचं काम करणार का?
100%. पक्ष हा विचारांनी चाललेला आहे. त्यामुळं जर माझ्याबरोबर अनेक लोक इच्छुक आहेत त्यांना जर तिकीट दिलं तर मी 100% काम करेन. परंतु मुंबईमध्ये एक मिटिंग झाली होती आणि त्या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आदरणीय रोहितदादा यांनी असं सांगितलं होतं की आपल्या पक्षाला लंबी रेस का घोडा चाहिए. आमचं आडनाव जरी घोडे असलं तर मी सांगतो लंबी रेस का घोडा चाहिए, म्हणजे पक्षाला जास्त काळ काम करणाऱ्या माणसाची आत्ता गरज आहे.